आज मुलांच्या डब्यामध्ये चरचरीत आणि झणझणीत असा अख्खा मसुरा बनवला होता. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये आल्याचे तुकडे, 7-8 लसणाच्या पाकळ्या, 3 टमॅटो लहान होते ते ते सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. कढईमध्ये तेल घालायचं. तेल चांगलं गरम झालं की तमालपत्र घालायची, जिरे घालायचं. जिरे छान फुलले की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा इथं जरा जास्ती प्रमाणात घ्यायचा, भरपूर असा, त्याच्यामुळे अख्खा मसुरा खूप छान होतो. कांदा लवकर भाजावा म्हणून त्याच्यामध्ये जरासं मीठ घालायचं आणि छान असं परतून घ्यायचं. कांदा गुलाबी रंगावर परतल्यानंतर आपण जी टोमॅटोची प्युरी घातलेली आहे ती सगळी छान अशी मिक्स करून घ्यायची. इथं गॅस थोडासा मध्यम ठेवायचा, जास्त मोठा ठेवायचा नाही. आणि चांगलं तेल सुटल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे, परत हळद घालायची आहे, धना पावडर घालायची आहे, लाल तिखट घालायचं आणि कोल्हापुरी चटणी असेल तर ती घालायची घरगुती. आणि सगळं घालून पुन्हा एकदा छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. सगळे मसाले घातल्यानंतर गॅस हा लहान ठेवायचा, त्याच्यामुळे मसाले करपत नाहीत. आणि इथं हा जो अख्खा मसूर आहे तो मी रात्री भिजत घातला होता 7 ते 8 तास. रातभर भिजत घातल्यामुळे छान असा भिजला होता. आणि हा पण सगळा मिक्स करून घ्यायचा आणि याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचे आहे. गरम पाण्यामुळे अख्खा मसुरा लवकर शिजतो आणि 10 ते 15 मिनटात हा मसुरा शिजून तयार होतो. गरम पाणी घातल्यानंतर सगळं मिक्स करायचं आणि जर मीठ लागत असेल तर मीठ नक्की घाला. आणि ह्या तमालपत्र्याचं काम झालं होतं त्यामुळे तमालपत्र काढून घ्यायची आणि मध्यम गॅसवरती हा अख्खा मसुरा शिजवून घ्यायचा. इथे अख्खा मसुरा पूर्ण शिजल्यानंतर पावभाजी मसाला घालायचा आहे. पहिल्यांदा घालायचा नाही, नंतरच घालायचा. पावभाजी मसाला घालून थोडंसं मिक्स करायचं आणि अगदी 2 ते 3 मिनटं वाफ काढून घ्यायची. 1-2 मिनटांना वाफ काढून दिल्यानंतर याच्यावरती कोथिंबीर घालायची आणि आपला असा चमचमीत असा अख्खा मसाला तयार होतो. आजची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि इथंपर्यंत आलाय तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.